कोल्हापूर ही कलेसह क्रीडानगरी म्हणून ओळखली जाते. कोल्हापूरच्या मातीत घडलेल्या अनेक नामवंत खेळाडूंनी आपापल्या क्रीडा प्रकारात देशाचे प्रतिनिधित्व करत कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. फुटबॉल, क्रिकेटसह देशाचा राष्ट्रीय खेळ असणाऱ्या हॉकी खेळावरही कोल्हापूरकरांचे विशेष प्रेम आहे. त्यामुळेच कोल्हापुरातून अनेक हॉकी खेळाडूही राष्ट्रीय स्तरावर चमकले गेले आहेत. गेल्या काही वर्षात हॉकीसाठी उपलब्ध असणारे लाईन बाजार येथील मैदानाची दुरवस्था झाल्याने खेळाडूंच्या स्तरावर मर्यादा येत होत्या. त्यामुळे तात्काळ या मैदानाचे नूतनीकरण करून आवश्यक सोयीसुविधा खेळाडूंना उपलब्ध व्हाव्यात, यासाठी पहिल्या टप्प्यात या मैदानाच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मूलभूत सोयीसुविधा निधीतून 1 कोटी 75 लाखाचा निधी दिला.
अनेक राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मूलभूत सोयीसुविधांमधून त्याला जवळपास 1.5 कोटीचा पहिला निधी या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचं खऱ्या अर्थानं पहिलं टर्फच्या आधीचं काम पूर्ण झालेलं आहे. साधारणतः 3-3.5 कोटी रुपये अजून या मैदानासाठी, मैदान पूर्ण करण्यासाठी लागणार आहेत. आज या ठिकाणी महानगरपालिकेचे सिटी इंजिनियर आहेत, इतर अधिकारी आहेत, त्यांना या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की DPR तयार करून जी काही मागणी आहे ती तातडीनं राज्य शासनाला सादर करावी. निश्चितपणे लवकरच हा जो लाईन बाजारचा ग्राउंड आहे हे आपल्याला परिपूर्ण झालेलं दिसेल, अशी मी या लाईन.